श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. प्रपंचाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी तीन प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, संस्कार कर्माचा हेतू काय? महाराजांचं उत्तर, भगवंताची श्रद्धा वाढावी हाच संस्कारांचा मूळ हेतू आहे. संस्कार करत असताना जरूर असलेला धार्मिक विधी तर करावाच, पण ज्यांना आपल्याविषयी प्रेम आहे असे आणि ज्यांच्याविषयी आपल्याला प्रेम आहे असे जे लोक आहेत त्यांना जेवायला बोलवावे. लौकिक मात्र वाढवू नये. वाईट ते सोडणे आणि चांगले ते धरणे हा संस्कारांचा मुख्य हेतू असतो. प्रश्न क्रमांक दोन, सर्वात वाईट विकार कोणता, तो जाण्यासाठी काय करावे? महाराजांचं उत्तर, कामक्रोधादी सर्वच विकार भगवंताच्या आड येतात, पण वैर व द्वेष यासारखा परमार्थाचा नाश करणारा शत्रू नाही. स्वार्थामुळे द्वेष घडतो, स्वार्थ जायला नामासारखे दुसरे साधन नाही. प्रश्न क्रमांक तीन, प्रपंचात परस्परांशी प्रेमभाव कशा रीतीने वाढेल? महाराजांचं उत्तर, निसर्गतःच प्रेम हे प्रत्येक व्यक्तीत आणि प्राणीमात्रात असते. प्रेम करण्यात पैसा खर्च होत नाही, कष्ट होत नाहीत, परंतु तरीही प्रेम करणे तितकेसे सोपे आहे असे दिसत नाही. याचे कारण प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव निराळा, आवड निराळी आणि दैवयोगाने आलेले ऋणानुबंध निरनिराळे असतात. परस्परात प्रेम वाढवण्यासाठी काही गोष्टी आवश्यक आहेत. एक, बारीक सारीक गोष्टींकडे दुर्लक्ष करून प्रत्येकाच्या स्वभावाला थोडी थोडी सवलत ठेवावी, म्हणजे द्वेष वाटणार नाही. दोन, सर्वांच्या प्रेमाची अशी जी जागा असेल त्याकडे दृष्टी ठेवावी. तीन, कोणतीही सूचना सांगायची झाली तर त्या व्यक्तिविषयक न बोलता नम्रतेने आणि गोड शब्दात सांगावी. चार, स्वार्थाला आळा घालणे म्हणजे मी स्वतः जितका माझ्याकरता आहे असे वाटते त्याच्याही पेक्षा जास्त मी दुसऱ्याकरता आहे असे वाटणे हे होय. आणि ही जाणीव ठेवून त्याप्रमाणे वागणे हेच प्रेम वाढवायला मदत करते. आणि शेवटची अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे विषयावर सर्व बाजूंनी हल्ला चढवणे. बाहेरून इंद्रियांना वळण लावावे आणि आतून मनाला अनुसंधानात ठेवावे.
उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.